नमस्कार मित्र हो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला विनंती करायची, तुमचे आभार मानायचे, कारण यूट्यूब चॅनल सुरू करून आता 6 जुलै 2024मध्ये आपण सुरू केलं आणि तेव्हापासून अखंडपणे आपल्या सेवेमध्ये म्हणा हे व्हिडिओ मी शेअर करतो आहे. या उपक्रमाचा खरा आनंद मला याचा आहे की साहित्य विश्व हे जे नाव मी चॅनलला दिलेलं आहे त्यात शीर्षकाप्रमाणे कथा, कविता, लेख, भक्ती कविता, बालसाहित्य आणि माझा सगळ्यात आवडता विषय जो तुमचाही आहे, ज्याच्यामुळंच आपण एकमेकाशी इथे जोडले गेलेलो आहेत, golden era of Hindi cinema, film संगीत. तर या सगळ्या याच्यामुळं गेले 6-7 महिने खूप खूप आनंद तुमच्यामुळे मला मिळत आहे आणि यापुढेही तो आनंद आपण एकमेकाच्या सोबतीनं घेत राहूत. या सगळ्या कालावधीमध्ये सगळ्यात एक व्हिडिओजना भरभरून प्रतिसाद मिळतात, भरभरून कॉमेंट्स करताय तुम्ही सगळे, त्यामुळं खरोखरच उत्साह खूप वाढत जातो. तर या निमित्ताने पुन्हा एक छोटीशी विनंती करायची की आपल्या परिवारातील सगळ्यांना, आपल्या मित्रमंडळीतील सगळ्यांना तुम्ही सबस्क्रायबर व्हायला सांगा, कारण यूट्यूबच्या नियमाप्रमाणे आपले सबस्क्रायबर हे जितके वाढतील तितके आपले प्रेक्षक मित्रमंडळीसुद्धा वाढत जातात. त्यामुळं आपण उदार मनाने हे सबस्क्राईब होण्याकडे लक्ष द्यावं, लोकांना सांगावं, मित्रांना सांगावं आणि या माझ्या चॅनलला यशस्वी करण्यामध्ये मला सहकार्य करावं. यापुढेही आपण हिंदी फिल्म संगीताच्या सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी करणार आहोत. माझ्या साहित्यातील कथा कवितांचंही अभिवाचन मी सादर करणार आहे. नववर्षाच्या संक्रांती महापर्वाच्या पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना, परिवारातील सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. भेटू नव्या व्हिडिओमध्ये नव्या विषयावर छानपैकी. नमस्कार. शब्द शुभेच्छा, स्वर शुभेच्छा.